नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. पुणे पोर्शे अपघातातील अल्पवयीन मुलाला तात्काळ मुक्त करा, हायकोर्टाचे आदेश, जामीन मिळूनही पुन्हा ताब्यात घेणं बेकायदेशीर असल्याची नोंद. Pune Porsche hit and run प्रकरणातील मृतांच्या कुटुंबियांना 10 लाखांची मदत, न्यायासाठी कुटुंबीय मुख्यमंत्र्यांच्या भेटीला, दोषींना कडक शासन केलं जाईल, एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. पुण्यात ड्रग्ज घेणाऱ्या दोन्ही तरुणांची ओळख पटली, मुंबईचा तरुण आर्किटेक्ट तर दुसरा सॉफ्टवेअर इंजिनियर. मनोज जरांगे सामाजिक सलोखा बिघडवतात, सदावर्तेंचा घणाघाती आरोप. लोकसभेत नवनिर्वाचित खासदारांचा शपथविधी, महाराष्ट्रातील बहुसंख्य खासदारांची मराठीत शपथ. विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघासाठी उद्या मतदान. मुंबई आणि नाशिक शिक्षक, मुंबई पदवीधर आणि कोकण पदवीधर मतदारसंघात चुरस दिसून येत आहे. ऑस्ट्रेलियाला पराभूत केल्याने साऱ्या भारतीय चाहत्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे, कारण याच ऑस्ट्रेलियाने भारतीय संघाला 2023 मध्ये वर्ल्ड कप फायनलमध्ये पराभूत केलं होतं. कॅप्टन रोहित शर्मा यांचं वक्तव्य.